तर स्वातीताईनं जी काही केलेली स्वच्छता आहे ती बघा किती छान पद्धतीनं केलेली आहे आणि स्वच्छ, तिला खरं तर स्वच्छतेची खूप आवड आहे. इथं आहे जी मोठी मोठी भांडी जी आपण कधीतरी वर्षातून वापरतो, ज्यावेळेस आपल्याला कार्यक्रम वगैरे. हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Rupa mulik या यूट्यूब चॅनलवर आणि रात्रीच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 10:15 आणि मी आलेली आहे हॉटेलमध्ये. आता जेवण वगैरे सगळं झालं आणि आता मी आणि आईला जेवण केलं. आता आईचं जे चाललेलं आहे आवरायचं. व्हिडिओ करण्याचं कारण एकच आहे, कारण आता आलेली आहे गावची यात्रा आणि स्वातीताई तर कालच आली, त्याच्यामुळे स्वातीताई घरातली जी काही स्वच्छता आहे ती सुद्धा करायला. किचन जे आहे ते खूप छान असं त्यानं किचन आवरलेलं आहे, तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आम्हाला घरच्या कामाला आमचा हात अजिबात लागत नाही, कारण आम्हाला दिवसभर हॉटेलचं काम असतं, त्याच्यामुळे घरच्या कामाला अजिबात वेळच भेटत नाही आणि आमचा हातसुद्धा लागत नाही. आणि जी काही स्वच्छता आहे, जी काही घराचं क्लिनिंगचं जे काही काम आहे ती स्वातीताईच करते इचलकरंजीवरून. तर तिने जो हा हॉल आहे तो सुद्धा छान अशा पद्धतीने स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आजच्या तिच्या कामाची सुरुवात जी आहे ती घराची जी काही साफसफाई त्यापासून झालेली आहे. किचनसुद्धा छान असं सेट केलेलं आहे तिनं. सर्व जे काही फॅन वगैरे आहे तो खूप छान असं स्वच्छ काढलेला आहे. सर्व जे काही काम आहे स्वच्छतेचं, म्हणजे घर साफसफाईचं, ते ती इचलकरंजीवरून आल्यावरच करते. बाहेरची सुद्धा जी काही स्वच्छता आहे ती सुद्धा छान अशा पद्धतीनं तिनं स्वच्छ केलेलं आहे सर्व घासून. दाखवते किचन जे आहे ते खूप छान अशा पद्धतीनं तिनं स्वच्छ केलेलं आहे आणि खूप छान असं सेटअपसुद्धा त्याचा खूप छान असं केलेला आहे. तर स्वातीताईनं जी काही केलेली स्वच्छता आहे ती बघा किती छान पद्धतीनं केलेली आहे आणि स्वच्छ, तिला खरं तर स्वच्छतेची खूप आवड आहे. इथं आहे जी मोठी मोठी भांडी जी आपण कधीतरी वर्षातून वापरतो, ज्यावेळेस आपल्याला कार्यक्रम वगैरे असतो त्यावेळेस वापरणारी ही जी मोठी मोठी भांडी आहेत ती सुद्धा छान अशी क्लीन केलेली आहेत. आणि इथे आहेत हे उन्हाळी जे काही आम्ही पदार्थ बनवतो ते यामध्ये ठेवतो, ते सुद्धा छान पद्धतीनं तिने लावलेले आहेत. आणि त्याला जे प्लॅस्टिकचं जे कागद आहे तो कटिंग करून तिने लावलेला आहे. छान असं किचन सेटअपसुद्धा केलेला आहे.
सर्व जी काही भांडी आहेत ते आज तिनं सर्व चांगल्या पद्धतीनं घासलेली आहेत. तर अशा पद्धतीनं जे काही तिनं किचनचं सेटअप केलेलं आहे खूप छान पद्धतीनं. ह्याच्यातलं एक एक सुद्धा भांडं तिनं असंच ठेवले नाही, खूप छान पद्धतीनं क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्याचा सेटअपसुद्धा खूप छान पद्धतीचा लावलेला आहे, कारण तिला स्वच्छतेची खूप आवड आहे. तर अशा पद्धतीनं तिनं जो किचनचा सेट आहे तो खूप छान पद्धतीनं सजवलेला आहे घराचा. आणि घरातील इम्पॉर्टंट असतं म्हणजे ते म्हणजे किचन. आणि किचन जर व्यवस्थित असेल तर घरात खूप छान असं घर पण येतं. आणि मला तर किचन खूप आवडतं, कारण माझं काम जे आहे ते किचनमध्ये दिवसभर असतं. आणि कधी कधी माझे फोटोज ज्यावेळेस मी शूट करते तर त्यावेळेससुद्धा मी किचनचाच खूप त्या फोटोमध्ये वापर करते, कारण मला किचन खूप आवडतं. आवरायला नाही पण किचनमध्ये फोटो वगैरे काढायला खूप आवडतो, कारण मला घरातलं जे काही किचन आहे ते आवरायला अजिबात वेळ भेटत नाही आणि मला ते कामसुद्धा कधी करायची वेळ येत नाही. जर कधी केलंच तर करतेच, पण हॉटेलच्या कामामुळे मला अजिबात किचनचं, घरातलं जे काही किचनचं आवराआवर आहे ते अजिबात करायला वेळ भेटत नाही. दिवसभर हॉटेलमध्ये किचन आणि मी आणि बाकीचं जे काही काम आहे ते.
वा वा, ही कवर टाकू नका याच्यावर.
अगं
कवर टाकू नका याच्यावर.
नाही टाकत. आणि सकाळी पाणी आणलेलं की नानांनी.
असू द्या, उद्या बाजार आहे बघ, खूप पाणी.
बंटी आलेली आहे आणि रात्रीचे वाजलेले आहेत 10:30. स्वातीताई खूप छान मस्त किचन सेटअप केलाय. छान असं सुंदर आमचं घर.
तू स्वतः हे घासून काढलंस का?
हो, सगळं.
हा, छान. रविवार उद्या
ॲक्वाचं पाणी जे आहे ते अंशसाठी वापरतो, कारण त्याला आम्ही जे नॉर्मल पाणी आहे ते देत नाही. ॲक्वाचं जे शुद्ध आहे ते देतो आणि आम्ही जे आहे तो आम्ही साधं पाणी
पिल्या थंड पाणी पी.
आम्ही साधं पाणी पितो.
पितो. अजून 2 रूम बाकी आहेत. वरचा रूम आहे आणि आतला जो शेवटचा जो रूम आहे तो सुद्धा बाकी आहे. कारण आजचं जे काही काम आहे तिनं ते एवढंच केलेलं आहे, कारण आईनं थोडीशी भांडी घासली, नंतर तिनं सगळी साफसफाई करून आईला थोडीशी मदत केली आणि परत मग आईला जास्त होत नाही काम आता, त्याच्यामुळे आईलासुद्धा तिनं मदत केली आणि आईनं सुद्धा थोडीशी मदत केलेली आहे. तिची तर रोज असतेच कामात बऱ्यापैकी, पण तिला आता होत नाही, तिला आता काम जास्त होत नाही, त्याच्यामुळे स्वातीताई जी आहे ती बरीच तिची मदत आम्हाला असते.
पद्धती. तर आजचा हा छोटासा ब्लॉग हा अशा पद्धतीचा होता आणि अजून बरीच काही कामं शिल्लक आहेत घरातली. यात्रेनिमित्त जी काही किचन वगैरे सेटअप झालेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हा होता आजचा छोटासा ब्लॉग. Bye, good night.